बसा बरं ताट.
ताट.
सगळ्यांना गुड मॉर्निंग, नमस्कार. आज आपण या ठिकाणी शाळा प्रवेशोत्सव म्हणजे प्रवेशाचा एक उत्सव या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. तर मंचावर उपस्थित असलेले आमचे आदरणीय मार्गदर्शक, अनुभवाचा स्रोत असलेले, ज्यांनी आपल्याला अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलं, असे माननीय महाजन साहेब, श्री बडक सर मुख्याध्यापक, त्यानंतर श्री बडक सर जे सर्व शिक्षा अभियानचे जिल्ह्यावरून आलेले आहेत, आपल्या सरपंच आशाताई चापडे मॅडम, उपसरपंच ताठे सर, त्यानंतर Lahane sir, Digambar Tathe sir, Dattabhau Tathe, Nagorao Tathe sir, Karbhari Tathe sir, Gorakh Tathe, Ramkrishna Tathe, आमच्यासोबत नेहमीच आमचे येत असलेले राखुंडे सर आणि मंचावर उपस्थित ज्यांची मी नावं या ठिकाणी घेऊ शकले नाही असे सर्व माझे सर्व उपस्थित या ठिकाणी असलेले पालक, शिक्षक वृंद, आशाताई सेविका आणि चिमुकले सर्व विद्यार्थी आणि नवीनच प्रवेशित असलेले ज्यांच्या चेहऱ्यावर अनेक अशा पद्धतीचे प्रश्न आहेत, आनंद आहे, उत्साह आहे, थोडंसं आपण असं म्हणू की लाजाळूपणा आहे, थोडंसं आतून कचरल्यासारखं होत आहेत, आणखी मुक्तपणे खेळण्याचं त्यांना वाटतंय, अशा पद्धतीच्या मनस्थितीत प्रवेशित झालेले चिमुकले ज्यांच्या चेहऱ्यावर अतिशय आनंद दिसतो आणि फ्रेश अशा पद्धतीचे चेहरे असलेले नवोदित आपले पहिलेचे विद्यार्थी, त्यांच्या प्रवेशोत्सवासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. तर आताच या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषदेची शाळा आहे म्हणजे आपल्या सर्वांची शाळा आहे आणि त्याचा आपण या ठिकाणी पाहतोय की गावातले नागरिक आहेत, सरपंच आहेत, शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व मंडळी आहेत, शिक्षक आहेत, पालक आहेत आणि ही जी शाळा आहे ती आपली आहे आणि हे जे समोर बसलेले सर्व विद्यार्थी आहेत ते आपल्या देशाचे उद्याचे भविष्य आहे, उद्याचे उज्ज्वल नागरिक आहेत आणि त्यासाठी आपण त्यांच्या प्रवेशाचा एवढा मोठा उत्सव करतो. कारण कुठल्याही गोष्टीमध्ये जेव्हा आपण एक पॉझिटिव्ह अशा पद्धतीनं पदार्पण करतो किंवा चांगल्या पद्धतीनं पदार्पण करतो, आनंददायी असं पदार्पण करतो, तेव्हाच आपल्याला ती कृती करण्यासाठी आनंद मिळत असतो आणि उत्साह मिळत असतो. आणि तशाच मानसिकतेमध्ये शिक्षक, सर्व पालक, सर्व गावकरी, आम्ही सर्व पदाधिकारी आणि विद्यार्थी या ठिकाणी आलेलो आहोत आणि यामुळेच आपला हा जो पुढचा जो शैक्षणिक प्रवास आहे, या मुलांचा जो शैक्षणिक प्रवास आहे तो अतिशय उत्तुंग अशा पद्धतीनं होणार आहे. कारण आताच सरांनी सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषदेच्या शाळेतूनच बरेच आपण पाहतो की मोठे मोठे पदाधिकारी झालेले आहेत. पदाधिकारी पदाधिकारीच नव्हे तर नेतृत्व हे सुद्धा जे असतं, जे की देशाचं होत असतं किंवा आपल्या तालुक्याचं असेल किंवा जिल्ह्याचं असेल किंवा आपल्या मतदारसंघाचं असेल, जे की राजकीय नेतृत्व असेल, सामाजिक नेतृत्व असेल, असे नेतृत्व करणारे व्यक्ती सुद्धा जिल्हा परिषद शाळेतूनच जात असतात. कारण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जे काही शिक्षण मुलांना मिळत असतं ते एकदम नैसर्गिक असतं. तुम्हाला माहिती असेल की एखादं जर रानटी रोपटं जर असेल आणि त्याला जर आपण अशा मोठ्या एखाद्या बिल्डिंगमध्ये एखाद्या कुंडीत जर वाढवायचं ठरवलं तर ते तेवढं फुलत नाही किंवा टवटव दिसत नाही.
मला दे ना पाणी.
परंतु त्याला जर तशाच पद्धतीनं त्याच वातावरणामध्ये जर पोषक चांगल्या पद्धतीचं वातावरण आपण दिलं आहे त्या ठिकाणी, तर त्याची प्रगती जी आहे ती खूप चांगली होत असते. आता येतानाच आम्ही म्हणत होतो की एकच पाऊस पडला आणि डोंगर असे हिरवे दिसत होते. तर तशाच पद्धतीनं ही जी मुलं आहेत ती जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जेव्हा शिक्षण घेतात तेव्हा त्यांचं गाव असेल, त्यांच्या आजूबाजूचा परिसर असेल, त्या परिसराशी त्यांचं जे काही समायोजन आहे त्याच्याशी समायोजन साधून त्यांचा विकास होत असतो. आणि म्हणूनच त्यांच्यामध्ये जे काही सुप्त गुण असतात ते गुणांची त्या ठिकाणी काय होत असते, प्रगती होत असते आणि विकास होत असतो. आणि हे सर्व काम कोण करत असतं तर आपली पूर्ण शैक्षणिक यंत्रणा आहे, त्यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण काम जे असतं ते शिक्षकांचं असतं. कारण शिक्षकच प्रत्यक्षपणे त्यांना आकार देत असतात. त्यांच्यामध्ये जे काही चांगले गुण आहेत त्या गुणांना समजून घेऊन त्यांची प्रगती कशी होईल त्यासाठी प्रयत्नशील असतात. एखाद्या विद्यार्थ्यामध्ये असलेले जे काही कमकुवत बाबी आहेत त्या शिक्षकाला पटकन दिसत असतात आणि त्या बाबींचा आपण विकास कशा पद्धतीने करावा त्यासाठीचं शिक्षण जे आहे ते शिक्षक मंडळी आपल्याला इथं देतात. आणि आपल्या जिल्हा परिषदेमध्ये जे काही शिक्षक आलेले असतात ते कुठल्याच अशा आपण असं म्हणू की थोडक्यामध्ये वशिल्यानं आलेले नसतात, ते त्यांच्या गुणवत्तेवर आलेले असतात. आणि हे आपण सिद्ध होत असलेलं पाहतोय, कारण सर म्हणतायत आणि मी तर नवीनच आहे आणि सरांचा अनुभव जो आहे तो अतिशय खूप जास्त आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलं की आपल्या 150हून जास्त शाळा ज्या आहेत जिल्हा परिषदेच्या त्या अतिशय उत्कृष्ट आहेत. याचं कारणच असं आहे की त्याच्यामध्ये असलेले शिक्षक जे आहेत ते गुणवत्तेशील आहेत आणि त्यांच्यामध्ये अशी पद्धतीची मानसिकता आहे की आपल्याकडे जे आहे, आपल्याला ज्या कामासाठी या ठिकाणी दिलेलं आहे ते आपल्याला पूर्ण करायचं. कारण आपण हे जे ज्ञानदान देणार आहोत त्यामुळे एखाद्या व्यक्तीचा काय होणार आहे, विकास होणार आहे. तोच झालेला कलेक्टर जेव्हा तुमच्याकडे येईल आणि म्हणेल की मॅडम किंवा सर, मी लहान असताना तुमच्या वर्गातला विद्यार्थी होतो किंवा मी या गावचा विद्यार्थी आहे किंवा या शाळेचा विद्यार्थी आहे, त्यावेळेस आपल्याला जी काही अभिमान आहे तो अभिमान आपण कुठल्याही पदावर बसल्यानंतर आपल्याला मिळत नाही. आणि त्यासाठी आणि इथं आल्यानंतर मी सरांना त्या दिवशीच म्हटलं की आपण कोणती शाळा घ्यावी, तर त्यावेळेस सरांनी सांगितल्याप्रमाणे की आम्ही वाकोद ही शाळा निवडली. आम्ही यापूर्वीही एकदा इलेक्शनच्या कामानिमित्त इथं येऊन गेलो होतो आणि त्यामुळे मलाही या शाळेत यायला आवडलं आणि म्हणून या शाळेचं निवड केली. या ठिकाणची जी काही सर्व गावातली मंडळी आहेत, सरपंच ताई आहेत, शालेय व्यवस्थापन आहे, त्या सर्वांच्या सहकार्यामुळेच आपण पाहतोय की शाळा ही चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी विकसित होत आहे. आपल्याला माहिती आहे की जर गावातले जे काही राजकारण आहे ते जर शाळेपर्यंत पोहोचत नसेल किंवा गावातलं जे काही सामाजिक वातावरण आहे, राजकीय वातावरण आहे किंवा जे काही पदाधिकारी आहेत, त्या सगळ्यांना जेव्हा वाटतं की ही शाळा आपली आहे, ही शाळा आपल्या मुलांची आहे आणि आपली मुलं आहेत आणि या शाळेसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, तेव्हाच अशा पद्धतीची प्रगती आपल्याला दिसते. आणि तशाच पद्धतीचा एक आपण समन्वय जो आहे तो इथं मला दिसतोय आणि यापुढेही तशाच पद्धतीचा समन्वय असावा. आपण सर्व एकाच कुटुंबाचे आहोत, फक्त वेगवेगळीकडे राहत आहोत. आपल्या प्रत्येकाची कामं वेगवेगळी आहेत, तशा पद्धतीनं आपण कामं करत असतो. या ठिकाणी आम्ही आलोय म्हणजे पाहुणे नाही, आम्हीही शाळेचा घटकच आहोत, आपण सर्व शाळेचे घटक आहोत, मुलंही आपलीच आहेत आणि त्यासाठी आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी शाळेच्या प्रगतीसाठी प्रयत्न करायचे आहेत. तर आता या सर्व जी काही चिमुकली आहेत जी शाळेमध्ये प्रवेशित झालेली आहेत त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी या ठिकाणी शुभेच्छा देते. आणि सर्व शिक्षक असतील, मुख्याध्यापक सर आहेत, त्यानंतर आपले अंगणवाडी ताई आहेत, आपल्या पालक आहेत आणि आपले पदाधिकारी आहेत, सरपंच आहेत, ह्या सर्व मंडळींचे आभार मानते आणि अशाच पद्धतीनं शाळेच्या विकासासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन प्रयत्न करावे असं सांगते. धन्यवाद.